Yuvarajya news live, बातमी जी प्रभाव पाडेल.
पद्मशाली समाजाच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. नमस्कार, युवा राज्याच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एस बी सी अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व राष्ट्रीय विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यात वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर उच्च शिक्षणात विशेष मागास प्रवर्गासाठी एस बी सी दोन टक्के स्वतंत्र आरक्षण दोन हजार पंचवीसच्या सत्रापासून लागू करावे. विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात दहा आश्रमशाळा सुरू कराव्यात. विशेष मारा मागास प्रवर्गासाठी दोन टक्के राजकीय आरक्षण लागू करावे. विद्यार्थ्यांना जात पडताळणीसाठी प्रमाणपत्र तात्काळ द्यावे. विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या योजनेसाठी एस बी सी व केंद्र शासनाच्या योजनेसाठी ओ बी सी प्रमाणपत्र द्यावे. विशेष मागास प्रवर्गासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करावे. एस बी सी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करावे. एस बी सी कर्मचाऱ्यांना शासकीय व निमशासकीय सेवेत पदोन्नती द्यावी. विणकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी विणकर आर्थिक महामंडळावर विणकरांची नियुक्ती करून लवकरात लवकर काम सुरू करावे. या मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी पद्मशाली समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले.
अ, पुण्यामध्ये आजच्या कार्यक्रमाच्या उपोषणाच्या निमित्तानं सुरेश पद्मशाली आणि विणकर संघाच्या वतीनं फार मोठं आंदोलन पुण्यामध्ये अ, संचालक अ, समाज कल्याण विभाग या ठिकाणी आमचं पाच तारीख ते नऊ तारीखच्या दरम्यामध्ये अ, लाक्षणिक उपोषण आणि साखळी उपोषण अशा प्रकारचं उपोषण सुरू झालेलं आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही युनायटेड पद्मशाली संघमतर्फे आंदोलन करीत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या एसबीसी प्रवर्गाच्या फा- फार प्रमाणामध्ये म्हणजे गेली तीस वर्षे या पेंडिंग पडलेल्या मागण्या आहेत. एक एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मागास प्रवर्गाची निर्मिती झाली, त्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी सरकारने डिक्लेअर केलेल्या होत्या त्याची पूर्तता अद्यापपर्यंत झालेली नाहीये. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे आम्हाला दोन टक्के स्वतंत्र आरक्षणाची गरज आहे. मेडिकल इंजिनिअरिंगच्या प्रवेशामध्ये हा प्रवेश घेत असताना सगळ्या जागा भरून झाल्यानंतर आम्हाला या जागावर भरती दिली जाते. विशेष म्हणजे आम्हाला दोन टक्के राजकीय स्वरूपाचं सुद्धा आरक्षण पाहिजे, ते आमचे प्रतिनिधी कुठेही या अ, सरकारी प्रक्रियेमध्ये दिसत नाहीयेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला आश्रमशाळा नाही आहेत आमच्या विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी, ते दहा आश्रमशाळांची आम्हाला नितांत गरज आहे. आणि अजून महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला आर्थिक विकास महामंडळ जे आहे, जे छोट्या छोट्या आमच्यापेक्षा कमी असलेल्या कॅटेगरीच्या लोकांना सरकारनं दिलेलं आहे. आमची मागणी गेली पंधरा वर्षापासून आहे आर्थिक विकास महामंडळाची, सरकारने त्याची पूर्तता केलेली नाही. विणकरासाठी दिलेलं आहे, पण त्याच्यावर आमचे प्रतिनिधी सुद्धा नियुक्त करायला हवेत असं आम्हाला वाटते. आणि एकंदरीत पदोन्नतीच्या बाबतीमध्ये या एसबीसी प्रवर्गाचा तर काहीच उपयोग होताना दिसत नाहीये, याच्यामध्ये काहीच आम्हाला मिळत नाहीये. तर सरकारला सरकारला विनंती आहे की आमच्या या सगळ्या मागण्या लक्षात घेऊन ताबडतोब आम्हाला अन्याय द्यावा. जर सरकारने या आमच्या मागण्या पूर्तता नाही केली तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन छेडू आणि सर्व संपूर्ण एसबीसी समाजाला जागृत करू, हेच आमचं म्हणणं आहे. धन्यवाद.
आज जे आहे महाराष्ट्र राज्य युनायटेड पद्मशाली संघमच्या वतीने जे आहे नांदेड येथे एसबीसी संदर्भात साखळी उपोषण व धरणे आंदोलन आम्ही करत आहोत. याच्यामध्ये कसं आहे, आमचे काही जे समाज बांधव आहेत पुन्हा येथे दिनांक पाच तारीख ते नऊ तारखेपर्यंत जे आहे ते तिथं कलेक्टर ऑफिस समोर उपोषण करत आहेत. त्याच्यामध्ये सुरेश पद्मशाली जे आहेत, जितेंद्र कांचानी जे आहेत, तर आमच्या जे आहेत मुख्य मागण्या ज्या आहेत नऊ मागण्या आहेत. त्याच्यामध्ये वैद्यकीय, अभियांत्रिक, इतर शिक्षणामध्ये जे आहे दोन टक्के स्वतंत्र आरक्षण आम्हाला पाहिजे. त्याच्यामध्ये विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात दहा आश्रमशाळा सुरू करावेत. विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के राज, राजकीय आरक्षण लागू करावे. विद्यार्थ्यांसाठी जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ द्यावे. विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनासाठी एसबीसी व केंद्र शासनाच्या ओबीसी प्रमाणपत्र ताबडतोब द्यावे. विशेष मागास प्रवर्गासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करावे. विशेष मागास वर्गासाठी जे आहे एसबीसी कर्मचाऱ्यांना शासकीय व निमशासकीय सेवेत पदोन्नती द्यावी. विणकराचे प्रश्न सोडवण्यासाठी विणकर आर्थिक विकास महामंडळ करा आणि एसबीसी साठी जे आहे वेगळं महामंडळ पाहिजे. आमचे जे भरपूर हातमागाचे प्रश्न आहेत आणि आमच्या समाजामध्ये बेरोजगार युवक भरपूर आहेत, त्यांच्यासाठी जे आहे शासनाने काहीतरी काम केलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही जे आज हे आंदोलन करत आहोत आणि शासनानं अगर आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे मंत्रालयावर मोर्चा नेऊ आणि जे आहे मोर्चा मोर्चा नेऊन जे आहे मंत्रालयावर धडक मारू. यासाठी जे आम्हाला विनंती आहे अशोकराव चव्हाण साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांना आणि जे कोणी शासन करते आहेत त्यांनी जे आमच्या ज्या सर्व मागण्याचा गांभीर्याने विचार करावा, आम्हाला न्याय मिळवून द्यावा. जय मार्कंडे, जय पद्मशाली.
सर, आपल्या विविध मागण्यांसाठी आज पद्मशाली समाजाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहात. काय मागण्या, काय सांगाल?
आज आमच्या समाजाच्या पद्मशाली समाजाच्या असंख्य मागण्या आहेत, जेणेकरून आज पाच तारीख ते नऊ तारखेपर्यंत पुण्याला समाज कल्याण ऑफिस समोर उपोषणासाठी बसलेले आज आमचं समर्थन त्यासाठी देत आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमच्या नांदेडचा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत आणि आमच्या मागण्या मान्य करावं. आणि तसेच लोकलचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करतो, आमच्या समाजाच्या मागण्या पूर्ण करून आमचा हे उपकृत करावे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची भूमिका काय असणार?
मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत, आम्ही आंदोलन तीव्र करू आणखी याच्या पुढे.
जय मार्कंडेय, जय पद्मशाली. एक पद्मशाली लाख पद्मशाली. आज एसबीसीच्या वतीने आम्ही जर आम्हाला आरक्षणासाठी आम्ही जे सगळे पद्मशाली समाजाच्या महिला आणि आमचे बंधू आज इथे आम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसलेले आहेत. आज कलेक्टर साहेबांना आज आम्ही निवेदन देत आहे की जे एसबीसीच्या आमच्या आमच्या मागण्या आहे आज मागण्यासाठी आम्ही एसबीसीच्या लोकांनी खूप सारे प्रयत्न केले, पण सरकारने एसबीसीच्या लोकांकडे फार दुर्लक्ष केलेलं आहे. कारण की आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये पद्मशाली समाज हा फार पुढे गेलाय, त्याच्यामध्ये महिला वर्ग भरपूर प्रमाणात, त्याचप्रमाणे आमचे बंधू वर्ग पण भरपूर प्रमाणात आहे. मग सरकार आमच्या आमच्या पाठीशी का राहत नाही? आणि आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये, आम्ही तर असं म्हणत नाही आम्हाला फक्त दोनच टक्के द्या, पण या दोन टक्क्यामध्ये आमचा भरपूर प्रमाणात विचार करण्यात यावा असं मी सरकारला विनंती करते. कारण की एसबीसी समाज हा म्हणजे कसं ओबीसी मध्ये आहे, पण ठीक आहे, पण दोन टक्क्यांमध्ये आम्ही जेव्हा शेवटी ओबीसीच्या सगळ्या लोकांना घेण्यात येतं, शेवटी एसबीसीचा विचार करण्यात येतो, त्याच्यामध्ये आम्ही थोडं मागे पडतोय. पण आज एवढे सुशिक्षित शिक्षित आमचा आज समाज आहे, मग याच्यामध्ये आज आमचा वर्ग सुद्धा भरपूर प्रमाणात पुढे जाऊ शकतो. मी विनंती एवढीच करते की सरकारला की आमच्या मागण्या या लवकरात लवकर मान्य करावा आणि आमचा एक आमदार एसबीसी समाजाचा सुद्धा या राजकारणामध्ये घेण्यात यावा आणि मंत्रालयात आणि केंद्रामध्ये सुद्धा आमचा एसबीसी समाज राहण्यात यावा, समाजाचा आमदार असावा, खासदार असावा. आणि मी सरकारला हीच विनंती करते की एसबीसीच्या लोकांचा लवकरात लवकर विचार करावा, नाहीतर आम्ही धरणे आंदोलन आमचे असेच सुरू ठेवू आणि आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ. जोपर्यंत आमच्या मागण्या होणार नाही तोपर्यंत आमच्या सर्व भगिनी आणि आमचे बंधू पद्मशाली समाजाचे जो शेवटपर्यंत लढू आणि सरकारला या मागण्या मान्यच करावं लागेल. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील. जय पद्मशाली, जय मार्कंड. एक पद्मशाली लाख पद्मशाली.
जय मार्कंडे, जय मार्कंडे. आम्ही जे सगळेजण शासकीय निमशासकीय दर्जामध्ये ओबीसी समाजामध्ये, आता इतर सर्व समाज येतो, पण दोन टक्क्यामध्ये फक्त पद्मशाली समाजाला कोणताही अधिकारी म्हणून केंद्र सरकारमध्ये नाही आहे. आणि जे काही शिक्षणासाठी मुलं असतात त्या मुलांना बढती सुद्धा नाही आहे आणि आश्रमशाळा नाही आहेत, आमचे मुलांचे वसतिगृह नाही आहेत, काहीच नाही आमच्या समाजासाठी. आणि असंच धरणे आंदोलन, जे समाज आमचा जर एवढं धरणे आंदोलन करत आहे तर समाजाची कळकळ पाहून या सरकारला सुद्धा वाटलं पाहिजे की खरंच या समाजासाठी दोन टक्के आरक्षण नाही तर जास्तीत जास्त आरक्षण देणं आवश्यक आहे. लाखोंच्या समाजाने, कोटीच्या समाजामध्ये आमचा समाज आहे, तरी या सरकारने विचार करावा ही माझी कळकळीची विनंती आहे. नाही जर ऐकलं तर असंच धरणे आंदोलन जे साखळी उपोषण आहे असंच आम्ही बसू आणि असंच आम्ही लढा देत राहू. जय मार्कंडे, जय पद्मशाली.